नमस्कार, Ashish Dattu YouTube channel मराठीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज अशाच एका माहितीपर व्हिडिओला घेऊन मी तुमच्यासमोर आलेलो आहे. चॅनलला जर तुम्ही नवीन आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. व्हिडिओचा मुख्य विषय हा आहे की एस एस सी म्हणजे अर्थातच दहावीच्या विद्यार्थ्यांची परीक्षा आता काही दिवसांवरतीच येऊन ठेपलेली आहे. आज आपण पद्य विभाग कविता अभ्यासाचं नियोजन कसं करायचं याची माहिती देणारा हा विषय आहे. व्हिडिओचा मुख्य विषय हा आहे की पद्य विभाग कवितेचे अभ्यासाचं नियोजन. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. एस एस सी म्हणजे अर्थातच दहावीची परीक्षा काही दिवसांवर येऊन ठेपली असतानाच विद्यार्थ्यांचे अभ्यासाचे वेळापत्रक देखील चांगल्या रीतीने चालू असेलच असे समजूनच आपण आजचा व्हिडिओ बनवत आहे. पद्य विभाग म्हटलं तर सर्वात प्रथम विद्यार्थ्यांना समजतं की पद्य म्हणजे कविता. यामध्ये कविता असतात, कवन असतात, काव्य असतात. तर ही कविता नेमकी कशी वाचायची, कवितेचं रसग्रहण कसं करायचं, नेमकं कवितेमध्ये कोणते कोणते महत्त्वाचे टप्पे येतात, जेणेकरून कविता अभ्यास करताना, कविता वर्गात सर शिकवत असताना आपलं लक्ष कुठे असतं आणि सरांची शिकवण्याची पद्धत कशी आहे, आपल्याला कवितेमधून काय संदेश मिळतो आहे, कवितेचं नाव काय आहे, कविता लिहिणाऱ्यांनी कोणत्या वाद वेगळ्या धाटणीने ही कविता लिहिलेली आहे, बा कवितेचे भाषा सौंदर्य काय आहे, कवितेला कवीला आपले म्हणणं कवितेच्या माध्यमातून कसं मांडायचं आहे, त्याचा विषय काय आहे, कवितेतून कोणत्या संकल्पना स्पष्ट होतात, तसेच कवितेचं नाव काय आहे, कवीचं नाव काय आहे आणि ओळींचा नेमकं काय अर्थ आहे, काव्य काय आहे, भाषाशैली कशी, संदेश कवीला काय द्यायचा आहे, या सर्व गोष्टी आपण या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पद्य विभाग अभ्यासाचं नियोजन. सर्वप्रथम विद्यार्थ्यांनी कविता समजून वाचा. सर्वप्रथम कविता संपूर्ण वाचून घ्यायची आणि त्यातील उत्तरे तेव्हाच सोडवायची. डायरेक्ट उत्तरे सोडवायला सुरुवात करायची नाही. विद्यार्थी काय करतात की कविता सोपी सोपी म्हणून एकाच एक दमात वाचून घेतात आणि उरलेली उत्तरं लिहायला सुरुवात करतात. तसं करायचं नाही. उत्तरं कुठूनही बघून बघून उत्तर लिहायचं नाही. कविता संपूर्ण वाचा, कवीचे नाव वाचा, कविता कोणत्या प्रकारची आहे ते समजून घ्या, कवी कवीचा अल्पपरिचय कवितेच्या वरती असेल तर तो समजून घ्या, कोणत्या प्रकारात त्यांनी कवी आधी कविता लिहिली आहे, काव्य लिहिलेले, गीत लिहिलेले असतील तर ते बघा. त्यामुळे सर्वप्रथम कविता समजून घ्या, ती वाचा आणि मगच त्यातील उत्तरे लिहायला सुरुवात करा. दुसरा महत्त्वाचा घटक आहे की कवी आणि कविता कशाबद्दल आहे. समजा एखाद्या कवीने निसर्गावरती कविता लिहिलेली आहे, निसर्गामध्ये त्याने आपले शब्द कसे मांडलेले आहे, रचना कशी केलेली आहे, रचनेतून काय त्यांना सवि संदेश द्यायचा आहे. एखाद्या व्यक्तीवरती कविता असेल तर त्या व्यक्तीचं चित्रण कसं केलं आहे, व्यक्तीच्या कुठल्या अंगाने त्यानं बघितलेलं आहे, व्यक्तीचं चित्रण कसं केलेलं आहे, स्वभावातून बघितलेलं आहे, स्वभावातून बघितले का बाह्यरंग बघितले का अंतरंग बघितले, मनातून बघितले, हे सर्व त्यावेळेस बघायला हवे. आणि कविता पूर्ण समजून घ्या की नेमकी कविता कशाबद्दल आहे. तिसरा घटक आहे की कवीने कवितेतून नेमकं कोणता संदेश दिलेला आहे, कवीला नेमकं काय मांडायचं आहे, सामाजिक संदेश द्यायचा आहे, पर्यावरणपूरक संदेश द्यायचा आहे. उदाहरणार्थ जर आपण म्हटलं तर पर्यावरणपूरक संदेश द्यायचा असेल तर कवीने एखाद्या नदीवरती कविता केलेली आहे किंवा एखाद्या कवीने झाडं वाचवा यावरती कविता केलेली आहे. मग कवीला संदेश काय द्यायचा आहे की माणसं एक ला एक झाड लावू शकत नाही, पण तो आज हजारो झाडं कापतोय. हा झाडं कापल्यामुळे काय होतं, ऑक्सिजनचा पुरवठा कमी होतो. झाडं हे एक लावा एक झाड माणूस लावत नाही आणि हजारो लाव झाडं तोडतोय, असं कवीला संदेश द्यायचा आहे. तर त्या संदेशाचं पूर्ण कविते कविता कशाबद्दल आहे, शब्द कवीने कसे मांडलेले आहे, हे विद्यार्थ्यांनी समजून घेणं पहिले महत्त्वाचं आहे. चौथा आहे, कविता कोणत्या प्रकारची आहे. कवितेचे प्रकार विद्यार्थ्यांना आता दहावीतल्या माहितीच असतात. नेमके कवितेचे प्रकार कोणते कोणते आहेत, कसे आहेत. कवितेचे प्रकार विद्यार्थी मित्रांनो चार मुख्य प्रकार कवितेचे असतात. पहिला प्रकार असतो अभंग, दुसरा ओवी, तिसरं मुक्त शैली आणि चौथा आहे छंदोबद्ध. या चार प्रकारात शक्यतो कविता ह्या दहावीच्या मुलांना पेपरमध्ये येतातच. त्यामुळे अभंग म्हणजे तुकारामाचे, संत तुकारामाचे, संत ज्ञानेश्वरांचे, हे संत साहि साहित्यातील महत्त्वाचे जे संत आहेत त्यांचे अभंग, ओव्या यातून त्या सामाजिक संदेश यातून नेमका काय दिलेला आहे हे विद्यार्थ्यांना कळलं पाहिजे. मुक्त शैली म्हणजे मुक्त कविता, मुक्त विचार विचार मंथनातून आलेल्या कवीच्या कविता त्यांना मुक्त शैली म्हणतात. छंदबद्ध म्हणजे छंद एखाद्या असतो कवीला, त्या छंदातून त्याने कविता निर्माण केली, त्या कवी छंदबद्ध कवितेचा प्रकार आहे. अशा प्रकारे कोणत्या ना कोणत्या प्रकारची कविता असेलच, ते बघायची पहिले कोणत्या प्रकारची कविता आहे, तेव्हाच आपण उत्तर लिहायला सुरुवात करायची, ते वाचन करायचं, रसग्रहण करायचं. आणि आता पाचवं आहे, कवितेची भाषाशैली नेमकी कोणती आहे, भाषा नेमकी कवीने कशी वापरलेली, भाषेचे देखील प्रकार पडतात, ते कोणते आहेत ते आपण पाहून घेऊयात. ग्रामीण भागातील भाषाशैली, संवादात्मक भाषाशैली, बोलीभाषा, निवेदनात्मक चित्रशैली. म्हणजे एखाद्या चित्रातून कवीने कविता तयार केलेली आहे. निवेदन म्हणजे एखाद्या निवेदनातून कविता केलेली आहे. बोली भाषेतून एखादी कविता घडलेली आहे, संवादातून एखादी कविता घडलेली आहे. आणि ग्रामीण भागातलं ते व्यक्तींचं व्यक्तीचं बोलणं असेल त्या बोलीभाषेतून ती कविता लिहिलेली आहे. म्हणजे आपण एखादा ग्रामीण प्रकार म्हणतो, प्रत्येक ह्याच्यावरती भाषा वेगळी असते. म्हणजे तुम्ही वि विदर्भात गेले तर विदर्भ बोली असते, खानदेशात गेले तर खानदेशी असते भाषा. अशा खानदेशी वेगवेगळ्या प्रांतातले भाषातले वेगवेगळ्या कविता आपल्याला असतात, आलेल्या असतात. त्यानुसार ते कवितेची भाषाही ठरली जाते. आणि या प्रकारे कवितेची भाषाशैली नेमकी काय आहे हे आपण विद्यार्थ्यांनी जाणून घ्यायला हवं. कवितेचे रसग्रहण ग्रहण आता कसे करायचे ते आपण पाहून घेऊयात. कवितेचे रसग्रहण हा महत्त्वाचा टप्पा आहे. आशय सौंदर्य हा पहिला घटक. तीन टप्प्यात आपण बघणार आहोत नेमकं कवितेचे रसग्रहण कसे करायचे. पहिलं आहे आशय सौंदर्य. आशय सौंदर्य सौंदर्य म्हणजे कविते नेम कवितेला नेमका आशय काय आहे, कवीला काय त्याचं म्हणणं मांडायचं आहे कवितेच्या माध्यमातून. कवी कवितेचं नाव, त्यांचा विषय, कवितेतून मिळणारा संदेश, कवीच्या कल्पना या सर्व या आशय सौंदर्यावरती आलेलं असतं. म्हणजे विद्यार्थ्यांनी सर्वात पहिले आशय सौंदर्य बघायचं. कवी कवितेचे नाव काय, कवीचे नाव काय, विषय काय सांगतायत कवी, संदेश कोणता देत आहे, ते कवीने कोणत्या स्व स्वकल्पना त्या कवितेत मांडलेल्या आहेत, हे सर्व आशय सौंदर्यामध्ये येतं. दुसरा टप्पा हा आहे काव्य सौंदर्य. काव्य सौंदर्य नेमकं काय आहे? अभंग असेल तर अभंगातून त्यांना काय मांडायचं आहे नेमकं, ओळी, ओळींचा अर्थ काय आहे, ओ ओव्यांचा अर्थ काय आहे, या याला काव्य सौंदर्य म्हणतात. त्या सौंदर्यानुसार कवितेची जडणघडण ही बनत असते. आणि तिसरं आहे भाषिक कौशल्य. भाषिक वैशिष्ट्य नेमके कवी कवितेमधून काय आहे, म्हणजे उदाहरणार्थ कवितेचा प्रकार कोणता, भाषाशैली कोणती, संदेश कोणता मिळालेला आहे. अशा रीतीने आज आपण कवितेचे रसग्रहण हे चांगल्या रीतीने करू शकतो. तर आजचा हा आपला व्हिडिओचा मुख्य विषय हा होता की पद्य विभाग कविता अभ्यासाचे नियोजन. म्हणजे पद्य विभाग म्हणजे कवितेचा अभ्यासाचे नियोजन हे नेमकं विद्यार्थ्याचं कसं असावं आणि त्यामध्ये कोणते कोणते घटक उपघटक येतात, कवितेबद्दल अत्यंत उपयुक्त अशी माहिती घेऊन हा आजचा व्हिडिओ मी बन बनवला होता. आपल्या चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ प्रत्येक व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघत चला. एस एस सी म्हणजे दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत माहितीपूर्ण व्हिडिओ मी घेऊन येत आहे आपल्या चॅनलवरती. आपल्या चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला लवकर लवकर आपल्या यूट्यूब चॅनलवरती पाहायला मिळतील. धन्यवाद.